सर्वप्रथम चर्मकार समाजासोबत जो अन्याय, जो जातीवाद, जो भेदभाव करत आहे, जे शिवसेना भाजप सरकार जे भेदभाव करत आहे, सर्वप्रथम या शिवसेना भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या अनेक मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. त्याचबरोबर आमची प्रमुख मागणी अशी आहे, संत रोहिदास महामंडळामध्ये चर्मकार समाजाचे जे कर्ज प्रस्ताव मुंबई कार्यालयामध्ये सर्व कागदपत्र तयार करून पूर्ण मुंबई ऑफिसमध्ये जे प्रलंबित आहे त्या लाभार्थ्यांना तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावं. त्याचबरोबर लाभार्थ्यांना जी जाचक अटी लावलेल्या जामीनदाराच्या हमीपत्र त्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या. त्याचबरोबर वाहन कर्ज योजना चालू करण्यात यावी. त्याचबरोबर 50 लाख रुपये मर्यादेची उत्कर्ष योजना, 10 लाख रुपयेपर्यंतची सुविधा योजना ही तात्काळ सुरू करण्यात यावी. त्याचबरोबर चर्मकार समाजाच्या बांधवांना जे ब्रिक्स इंडिया कंपनीचे जे कर्मचारी कामगार जे असभ्य उद्धट वागणूक देतात ती ब्रिक्स इंडिया कंपनी तात्काळ रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर संत रविदास महाराजांचं स्मारक स्थापन व्हावं. त्याचबरोबर संत रविदास महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. या मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसतोय आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य पूर्ण होत नाही, जोपर्यंत मुख्यमंत्री आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी सह्याद्री अतिथीगृहावर बैठक आयोजित करत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण थांबवणार नाही. आमचं उपोषण असंच चालू ठेवणार आहोत.
तुम्ही तुमच्या मागण्यासाठी शासन स्तरावर काय काय प्रयत्न केले?
आतापर्यंत अनेक निवेदनं आम्ही जिल्हा कार्यालय, विभागीय व्यवस्थापक संत रविदास महामंडळाचे जिल्हा निवड समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा अधिकारी यांच्या मार्फत संबंधित विभाग आणि महाराष्ट्राचे सामाजिक न्याय तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वांना आम्ही आतापर्यंत पत्रव्यवहार, सर्वांना निवेदनं दिलेली आहे, परंतु आमच्या मागण्या आतापर्यंत मान्य झाल्या नाही. चर्मकार समाजाला न्याय आतापर्यंत मिळालेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला ही उपोषणाची वेळ आलेली आहे.
नाही, शासन निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तीर्थयात्रा योजना ह्या सुरू करतात, तर तुमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. तर
100% आमच्या मागण्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे. तर आपलं शासन हे ज्या योजना, विविध योजना काढत आहे, हे मतांचं राजकारण त्यांचं चालू आहे. त्यांना जे दुर्लक्षित समाज आहे त्यांना त्यांचं समाजाचं काही देणं घेणं नाही आहे. त्याच्यामुळे हे मतांच्या राजकारणासाठी हे लाडकी बहीण योजना हे शासनाचे नाटक आहे. त्यांना शासनाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्व समाजाला आणि सर्व महामंडळाला योग्य न्याय द्यावा लागेल. तेव्हा हे शासन खरं काम करत आहे असा अर्थ, याचा अर्थ होतो.
नाही, उपोषणानंतरही तुमची शासनाने दखल घेतली नाही तर पुढचा पवित्रा काय राहणार तुम्ही?
हे उपोषणामध्ये शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे नंतर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये रास्ता रोको, त्याच्यानंतर मुंबई कार्यालयावर मंत्रालयामध्ये आम्ही मोर्चा नेऊ, हे आमचं पुढचा कदम राहणार.
चालेल, आपलं नाव?
राम बगुरे.